ज्या भावना आहेत.
ऐकत नाही ते कोणाचं, त्यांचा प्रॉब्लेम काय, ऐकत नाही ते. मग तूच लय हुशार आला का, तूच कर उपोषण. हुडूस तुडूस वागणूक, खालीवर बोलणं, हेच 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 पाटला स्वभाव आहे.
हं. हं.
हुडूस तुडूसची वागणूक, खालीवर बोलायचं, अपमानित करायचं आणि त्या धाकाला, या धाकाला त्याला कोणी बोलत नाही, ते अपमान करून टाकते माणसात लगेच. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळ, त्या मंडळाला जरांगे पाटील शासनाकडून 10,000 कोटीचा निधी घेऊन समाजाचे फार उद्योजक करता आले असते ना. ज्यांनी मेहनत घेतली तो समाज कुठं स्टेजच्या खाली, एकटे जरांगे पाटील वरती. प्रत्येकाला वाटतं माझं नाव व्हावं. नेत्याच्या पोरांनी मराठा समाजसेवकाचे डोके फोडले, गुन्हे दाखल झाले त्यांच्यावर.
हं.
तोच नेता अंतराळ देऊन पाटलाच्या मांडीला मांडीला बसला. ते चाललं का पाटलाला? एवढा प्रचंड ताकद वाया गेली, पैसा वाया गेला आणि वेळही वाया गेला. आम्ही आमच्या अंगावर फुलं उधळून घेण्याच्या पलीकडं समाजाला काही देऊ शकलो. आणि आता माझं बोलणं झालं काही ज्यांनी ज्यांनी नोंदी मिळवून दिल्या समाज बांधवांना, त्यांच्याशी माझं बोलणं झालं. ते म्हणे भाऊ ज्याची नोंद समजा मी कोटकर आहे, माझी नोंद संभाजीनगरमध्ये नाही आहे, कुळ शोधलं तर कुळ येवल्यात निघालं. येवल्यामध्ये गाव आहे, गावाचं नाव सांगू, गावाचं सांगू का? एक हा गावाचं नाव,
नाही, ठीक आहे ना, काय हरकत नाही. हां, रेफरन्सने घेऊत ना आपण, रेफरन्सने जाऊयात ना.
हा येवल्यात आमचं गाव आहे, ते पूर्ण गाव कोटकरचं आहे.
हं.
आणि जरांगे पाटील काय सांगतात, तुमचं ज्या गावात नोंद आहे त्या गावात जा, शपथपत्र घेऊन या. मग शपथपत्र आणलं, अहो ते शपथपत्र आणल्यावर प्रमाणपत्र मिळेलही, प्रमाणपत्र मिळेलही त्यात दुमत नाही, पण ते व्हॅलिड होईल का?
बरोबर. हं, हं.
तुम्हाला तुमच्या म्हणण्यानुसार कायदा चालणार नाही, माझ्या म्हणण्यानुसार कायदा चालणार नाही. तुम्हाला मला काय वाटतं यापेक्षा भारतीय संविधान काय सांगतं हे महत्त्वाचं आहे.
बरोबर.
संविधानामध्ये काय अटी घालून दिलेलं आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या तरतुदी आहेत व्हॅलिडसाठी. व्हॅलिड करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेल्या नियमानुसारच ते प्रमाणपत्र व्हॅलिड होणार.
बरोबर.
उचलीची लावली टाळूला असं होणार नाही ना.
चला, तो मुद्दा थोडासा पुढे घेऊयात. छत्रपती संभाजीनगर, पूर्वीचं औरंगाबाद, क्रांतिकारक, आंदोलक, तसेच मराठा आरक्षण, त्याचबरोबर मराठा क्रांती मोर्चा, या सगळ्या गोष्टींची ही भूमी जी आहे छत्रपती संभाजीनगर, ही पावनभूमी आहे त्या अर्थाने जर आपण पाहिलं, आणि या सगळ्या गोष्टींची सुरुवात इथनं होते. आणि बहुतांश मुद्द्यांमध्ये, बहुतांश कार्यक्रमांमध्ये तुम्ही या गोष्टींमध्ये सक्रिय पद्धतीने सहभागी होतात. मागच्या 1-1.5 वर्षापूर्वी एक प्रदीर्घ मुलाखत तुम्ही आमच्याकडे दिलेली होती, त्यावेळेस तुम्ही केलेल्या कार्याचा आढावा आम्हाला त्यावेळेस ज्ञात झाला होता.
बरोबर.
तर छत्रपती संभाजीनगर ही क्रांतिकारकांची भूमी आहे, ह्या विषयाकडे तुम्ही कसं बघता? आणि इथे जे क्रांतिकारक घडलेत, इन्क्लुडिंग आमच्या समोर बसलेले Sunil Kotkar साहेब, तर या क्रांतिकारकांच्या किंवा समाज सेवकांच्या उत्पत्तीची ही भूमी आहे असं मी म्हणेल.
धन्यवाद.
तर या गोष्टीकडे तुम्ही कसं बघता?
काय असतं, कुठल्याही क्रांतीची ज्योत पेटण्यासाठी, तो त्या ठिणगीचा ज्वालामुखी होण्यासाठी त्याला यज्ञ करावा लागतो.
बरोबर.
जो की आम्ही सगळ्यांनी तो यज्ञ इथपर्यंत आणला होता. म्हणजे आंतरवालीला लाठीचार्ज होईल ज्या दिवशी झाला, 29 ऑगस्ट तारीख होती वाटतं, ऑगस्ट नाही तारीख मला नाही सांगता येणार, जे काही तारीख असेल, आंतरवाली सराटीमध्ये जरांगे पाटलाच्या उपोषणावर जो लाठीचार्ज झाला तिथपर्यंत लढा आम्ही आणून ठेवला होता ना.
हां, ठीक आहे ना.
मला काय म्हणायचं आहे, पार्श्वभूमी विसरता कामा नये, समाजापर्यंत खरं गेलं पाहिजे या विचाराचा मी आहे. तो यज्ञ तिथपर्यंत देण्यासाठी कोणी कोणी आयुष्याचं बलिदान दिलं? अखिल भारतीय मराठा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष, माथाडींचे नेते, माथाडीचे कैवारी कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटलांनी त्यावेळेस स्वतःवर गोळी झाडून घेतली की माझ्या समाजाला जर आरक्षण मिळालं नाही तर मी उद्या सूर्य पाहणार नाही.
बरोबर.
त्यांचंही बलिदान समाज विसरला. माझी खंत काय आहे, माझं म्हणणं काय समाजाला की तुम्ही जरांगे पाटील दैवत मानता तो तुमचा विषय, बिलकुल माना, माझं काही म्हणणं नाही, माझा त्याला विरोध नाही. जरांगे पाटील एक आंदोलन करताय, जसं मी आंदोलन करताय, जरांगे पाटील बी आंदोलन करतात, आम्ही आंदोलनं केली.
बरोबर.
समाजाने प्रत्येकाचं योगदान, प्रत्येकाचा वाटा त्या लढ्यामध्ये आहे हे विसरता कामा नाही, हे मला म्हणायचं आहे. आज झालं काय, जरांगे पाटील सर्वोच्च स्थानावर जाऊन पोहोचले, पण ते सर्वोच्च स्थानावर जात असताना त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून लढा देणारी माणसं कुठे आहे आज? मी परत पाठीमागे जातो, कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील असतील, अखिल भारतीय छावा मराठा युवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अण्णासाहेब जावळे पाटील असतील, वडजे सर प्राध्यापक देवदाजी वडजे सर असतील, आमदार स्वर्गीय विनायकरावजी मेटे साहेब असतील, ज्यांनी गोदापात्रामध्ये आरक्षणासाठी आत्मबलिदान दिलं ते स्वर्गीय काकासाहेब शिंदे असतील. आणि सगळ्यात मोठं जिवंत उदाहरण त्या लाटेमध्ये जे सगळ्या आमदारांनी राजीनामा द्यावा ही लाट पसरली होती, त्या काही आमदारांनी स्टंटबाजी केली, ज्या ज्या ठिकाणी ठिय्या आंदोलन होतं तिथं राजीनामा आणून त्या आंदोलन करता दिला, म्हणजे येड्यात काढलं समाजाला.
बरोबर.
परंतु याच्या पुढे जाऊन हर्षवर्धन जाधव साहेबांनी समाजासाठी माझ्या समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मी आमदारकी राजीनामा देतो, खराखुरा राजीनामा दिला, राज्यपालांनी तो मंजूरही केला. ते आज हर्षवर्धन कुठे आहे?
बरोबर.
पडद्यामागे गेले ते आज.
बर, आता
समाजाने त्यांची आठवण केली पाहिजे. मग मला बोलू द्या ना, मला म्हणायचं काय, हर्षवर्धन जाधव कुठे आज?
बर बर
पडद्यामागे दडून गेले ते, ते आज आमदार पाहिजे होते.
लढा हा एकट्याकडून नसतो लढला जात, बारीक बारीक थिनग्या करून त्याचा ज्वालामुखी होत असतो. जो ज्वालामुखी सगळ्यांनी मिळून केलेला आहे तो जरांगे पाटला तिथपर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या सगळ्यांचा सिंहाचा वाटा आहे, खारीचा म्हणणार नाही मी. जरांगे पाटलाची जो लढा आहे त्यांनी वाशीला समाज नेला, आझाद मैदानाला नेला, अनेक सभा घेतल्या, मोर्चे काढले. ते मोर्चे कसे निघले? आमच्यासारखे चळवळीत काम करणारे कार्यकर्ते गावागावात फिरले, समाज जागा केला. हां, शहरामधले सिनियर ज्येष्ठ आमचे प्राध्यापक चंद्रकांत भराट सर असतील, सिनियर सुरेश वाकडे काका असतील, सतीश वेताळ असतील, प्राध्यापक शिवानंद भानुसे, अशोक मोरे, रमेश गायकवाड, योगेश शेळके, माणिकराव शिंदे सर असतील, भरत कदम पाटील असतील, गोडसे पाटील असतील, आमचे मित्र सचिन आवळे पाटील असतील. अरे खेड्यावर फिरलो ना आम्ही गाड्या घेऊन, आम्ही गाड्या घेऊन फिरलो खेड्यापाड्यात, समाज जागा केला ना. आमचाही या लढ्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. पण झालं काय, ज्या सभेसाठी उपस्थापक समाज बांधव फिरले, लोक फिरले, ज्यांनी मेहनत घेतली तो समाज कुठं स्टेजच्या खाली, एकटे जरांगे पाटीलवरती. प्रत्येकाला वाटतं माझं नाव व्हावं. या जगात असं कोणीच नाही आहे ज्याला वाटत नाही माझं नाव व्हावं. प्रत्येकाला वाटतं आमचं योगदान आहे, आम्हालाही समाजाने ओळखावं, आमचाही चेहरा समाजापर्यंत गेला पाहिजे. ही माझी खंत, ही माझी तळमळ आहे.
बर.
जरांगे पाटला मला एकच विनंती करायची, इथून पुढे तुम्ही लोकांना वर घ्या, स्टेजवर घ्या, ओळख करून द्या माझ्यासोबतचे कोण आहे. गेली अनेक वर्षे लोक माझ्यासोबत आहे.
पण ते का करत नाही? जाणीवपूर्वक करत नाहीत का?
त्यांना लढा व्यक्ती केंद्रित, त्यांनी काय केलं, त्यांनी लढा व्यक्ती केंद्रित ठेवला. एका व्यक्तीमध्ये
ओके.
त्यांना समाजातले पोर उभा करता आले असते, नाही केले त्यांनी माणसं उभा. आरक्षण भेटलं नाही भेटलं मला माहीत नाही, कारण मी आरक्षणाचा अभ्यासक नाही आहे. परंतु जरांगे पाटलाच्या हातामध्ये भरपूर काही होतं. कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटलाच्या नावाने मंडळ आहे, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळ. त्या मंडळाला जरांगे पाटलांनी शासनाकडून 10,000 कोटीचा निधी घेऊन समाजातले पोर उद्योजक करता आले असते ना.
कुठे गेला तो निधी?
तो निधी त्यांनी मागितला नाही ना, पाटला निधी मागितलाच नाही ना, मंडळाला पाटला निधी मागितलाच नाही.
अच्छा. बर. आता गोदाकाठच्या आंदोलनामध्ये सक्रियपणे सहभाग घेणारे सुनील कोटकर आणि आजच्या तारखेमध्ये मनोज जरांगे पाटील यांना विरोध करणारे सुनील कोटकर, असा प्रवास कसा आहे?
मी थोडं भूमिका स्पष्ट करतो. विरोध नाही, जरांगे पाटलांना माझा विरोध कालही नव्हता, आजही नाही आणि उद्याही असणार नाही.
बर.
पाटला मला सांगायचं आहे, पाटला मला सांगायचं की तुम्ही खरं सांगा समाजाला, समाजभरात खरं जाऊ द्या की हैदराबाद गॅजेटनुसार नोंदी सापडल्या नाही, आपली फसवणूक झालेली, तुम्ही समाजाला खरं सांगा.
अच्छा.
हा एक विषय. जरांगे पाटील ज्या ज्यावेळेस गोदापट्ट्यात 123 गावात मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळू शकतं या विषयावर जेव्हा जागृती करत होते, माझ्यासोबत शहरातून प्राध्यापक शिवानंद भानुसे, सतीश पाटील वेताळ, मी सुनील कोटकर, प्राध्यापक चंद्रकांत भराट सर, वाकडे काका, आम्ही जायचो ना गावात जागृती करायला. त्या गावात तुम्ही जाऊन इंटरव्ह्यू घ्या लोकांचे, लोक तुम्हाला सांगतील आम्ही जात होतो की नव्हतो. तिथं प्रमुख पाहुणे म्हणून आम्ही बसायचो खुर्चीवर. व्हिडिओ आहे माझ्याकडे अजूनही माझा, मी असं खुर्चीवर बसलो, जरांगे पाटील खुर्चीवर बसलेलो.
हम्म.
मला म्हणायचं काय आहे की लढा हा असाच येत नसतो हो उदयास. छत्रपती शिवाजी महाराज इतिहास जर पाहिला आपण, महाराजांच्या इतिहासामध्ये अष्टप्रधान मंडळ होतं.
बरोबर.
महाराजांनी प्रत्येक मावळ्याला सारखी तेवढंच महत्त्व दिलं जेवढं महत्त्व स्वराज्याच्या जनतेला होतं.
बरोबर.
हां, हिरकणी ज्या बुरुजाहून खाली उतरली तो बुरुज त्याने वर नेऊन दाखवला, ते बुरुजाला आज हिरकणी बुरुज नाव आहे.
हम्म.
पण कुठेतरी
सिंहगड जेव्हा घेतला हो, गड आला पण सिंह गेला, ते गडाला तानाजी मालुसरेंचं नाव दिलं, तिथं समाधी तानाजी मालुसरेंची. लढा लढत असताना तुमच्या सोबत कोण कोण आहे समाजापुढे गेलं पाहिजे ना.
बरोबर.
तुम्ही सांगा जरांगे पाटील, तुम्ही सांगा सुनील कोटकर कोण आहे, भराट सर कोण आहे, वाकडे काका कोण आहे, शिंदे सर कोण आहे, हे लोक सांगा.
तर काही विरोधक असं सुद्धा म्हणतात की आता सुनील कोटकर यांनी आताच ही भूमिका काय घेतली की त्यांनी काही पैसे घेतले असतील, अशा सुद्धा काही कमेंट आहेत का?
इथं लोकशाही आहे, कोणाला काय आरोप करायचे त्यांना स्वातंत्र्य आहे.
हम्म.
पैसे घेतले म्हणत असतील, पाकिट घेतलं म्हणत असतील, शिव्या देत असतील, इथं लोकशाही आहे, त्यांना अधिकार आहे. असं मला अधिकार आहे, मी माझं मत व्यक्त करतोय.
बरं, आताच
तुम्ही जे म्हटले उशीर का तुम्ही व्यक्त होताय, काही गोष्टी समजायला वेळ लागतो, सत्य समजायला वेळ लागतो.
हम्म.
असं मला कळलं की अरे चुकीच्या मार्गाने चाललं सगळं, हे सगळं चुकीच्या मार्गाने चाललेलं आहे. वाशीत गेलो, गुलाल घेतला, वापस आला, भ्रम झाला, तुम्ही सांगता. आझाद मैदानात गेलो, तिथूनही वापस आलो, आता अभ्यासक सांगू लागले आरक्षण भेटलं नाही. मी पुन्हा सांगतो, माझी नोंद इथं नाही आहे, माझी नोंद समजा दुसऱ्या जिल्ह्यात सापडली. मी जर त्या जिल्ह्यात गेलो आणि तिथल्या माझ्या आडनावाच्या माणसाचं मी शपथपत्र लिहून आणलं तर शपथपत्रावर मला प्रमाणपत्र मिळेलही, पण ती पत्रावळी काय कामाची? ती पत्रावळी व्हॅलिड करायला, ते प्रमाणपत्र व्हॅलिड करायला सुप्रीम कोर्टात निर्देश आहेत, तुमची वंशावळ जुळाल्याशिवाय व्हॅलिड होणार नाही, हे समजून घ्या.
व्हॅलिडेशन होत
उगाच उचलली
का सर्टिफिकेट फक्त मिळत आहे पण त्याची व्हॅलिडिटी होत नाही.
प्रमाणपत्र मिळतंय, तुमच्या रेटा दबाव, त्या दबावाला बळी पडून प्रमाणपत्र मिळालंही बाबांनो, पण ते व्हॅलिड कसं होईल? वंशावळ जुळली पाहिजे. सुप्रीम कोर्टाचे स्पष्ट निर्देश आहेत व्हॅलिडसाठी, चौकट दिलेली आहे.
बरं, आता हा लढा मोठा झाला, या लढ्याला मोठं करण्यासाठी असंख्य व्यक्तींचे हात लागले. आता या सगळ्या गोष्टींमध्ये ज्या सभा, ज्या काही बैठका, ज्या काही रॅलीज होत होत्या, त्या रॅलीज प्रचंड मोठमोठ्या होत्या आणि त्या रॅलीमध्ये देखील आम्ही तुम्हाला बऱ्याचदा पाहिलं. येवना पहिली जी मराठवाड्याची किंवा महाराष्ट्राची रॅली होती त्यामध्ये तुम्ही आवर्जून तुमच्या गाडी सकट होता, त्याबद्दल काय सांगाल?
मी एकच सांगेल,
सोबत असतानाच्या काय आठवणी आहेत तुमच्या?
समाजाचा वेळ वाया गेला आणि प्रचंड पैसा वाया गेला समाजाचा.
अच्छा.
हो, खरंच वेळ वाया गेला. एवढा प्रचंड ताकद वाया गेली, पैसा वाया गेला आणि वेळही वाया गेला. आम्ही आमच्या अंगावर फुलं उधळून घेण्याच्या पलीकडं समाजाला काही देऊ शकलो नाही.
म्हणजे गुन्हे नोंद झालेत या मागच्या 1-2 वर्षापासून
जरांगे पाटलाचं स्टेटमेंट जे होतं, नेत्याला गावबंदी करा, इथं लोकशाही आहे, तुम्ही गावात येण्यापासून कोणाला अडवू शकत नाही, हे स्वतंत्र भारत ह्या, इथं हुकुमशाही चालत कोणाची. तुम्ही काय म्हटले, नेत्याला गावबंदी करा. तुमचं ऐकलं समाजातील तरुणांनी, पण ज्या नेत्याच्या समर्थकांमध्ये आणि जरांगे पाटील समर्थकांमध्ये घमासान झालं, डोके फोडाफोडी झाली, 307 पर्यंतचे गंभीर गुन्हे दाखल झाले, त्याला जबाबदार कोण?
जातीय द्वेष प्रचंड वाढलाय सर, काय सांगाल या मुद्द्यावर, काय बोलाल तुम्ही?
प्रचंड जातीद्वेष वाढलेला आहे. नाही नाही, काय बोलणार, याला जबाबदार आम्हीच आहे, याला जबाबदार आम्हीच आहे ना, बिलकुल मान्य करतो.
मान्य करताय तुम्ही एकडे
प्रचंड जातीद्वेष वाढला. मी पुन्हा थोडं स्पष्ट करतो, परळी आणि बीड सोडलं तर संपूर्ण महाराष्ट्र गुन्ह्या गोविंदांना नांदत होता, परंतु या मराठा आणि ओबीसी, मराठा आणि इतर जातीमध्ये प्रचंड वाद झाला.
ना.
ओबीसी दुकानदार, ओबीसी माणूस मराठा दुकान जायला तयार नाही आणि मराठा माणूस ओबीसी दुकान जायला तयार नाही.
ह्याच गोष्टी भुजबळ आणि इतर मंडळी बोलत होते ज्यावेळेस हे प्रकर्षाने घडत होतं, ज्या ठिकाणी जाळपोळी होत होत्या, नाव्यांची दुकानं तोडली जात होती, किराणा दुकानांमध्ये हैदोस
नाही, त्याचं समर्थन कोणीच करू शकत नाही ना. हा महाराष्ट्र
सर, मग तुम्हाला वाटत नाही का की त्यावेळेस तुम्ही बोललं पाहिजे होतं, ज्यावेळेस मीडिया आवाज उठवत होती किंवा ज्यावेळेस?
साधू संतांचा महाराष्ट्र. त्यावेळेस आमच्या डोळ्यावर ती धुंदी होती ना जरांगे पाटलाची, दैवत हे प्रामाणिक हे अमुक हे धमुक हे,
अच्छा,
ते धुंदी होती आमच्या डोळ्यात, ती उतरली आता. आता दिसतोय, अरे अरे मोजकेच लोक घेऊन सोबत फिरताय बाकी.
एक काळ असा होता की तर तेच
हां, परत तो पत्रकार यावरून बोलतो, एखादा प्रश्न जरांगे पाटलाच्या मर्जीतला जर विचारला नाही, त्यांच्या विरोधात जाऊन विचारला तर परत तो पत्रकार त्या तिथं दिसला नाही, जरांगे पाटील अंतराळ दिसला नाही. मी मुद्दा क्लिअर करतो.
आम्ही ते हां बरं.
गावागावबंदी केली नेत्याला, डोके फोडाफोडी झाली समाजाची आणि नेत्या समर्थकांची, एकमेकाच्या विरोधात गंभीर गुन्हे दाखल झाले, ते गुन्हे आजही त्या तरुणावर तसेच आहेत. तोच नेता आंतरवालीमध्ये तुमच्या मांडीला मांडीला लावून बसला, ते चाललं तुम्हाला, ते चाललं तुम्हाला.
अच्छा, म्हणजे ज्या
तुम्ही त्याला म्हणायला पाहिजे होतं, तू इथून पहिले जाय, ते गुन्हे मागं घे, तुझ्या पोराने माझ्या पोराने डोके फोडले. हे जरांगे पाटील आम्हाला अपेक्षित होतं. आम्हाला वाटलं आज होईन उद्या होईन, त्याच्यावर पाटील बोलायला तयार नाही ना. नेत्याच्या पोरांनी मराठा समाजसेवकाचे डोके फोडले, गुन्हे दाखल झाले त्यांच्यावर. तोच नेता अंतराळ देऊन पाटलाच्या मांडीला मांडीला बसला, ते चाललं का पाटलाला?
बऱ्याचदा या आंदोलनाच्या दरम्यान खूप सारे इव्हेंट आम्ही त्या इव्हेंटला होतो, त्या ठिकाणच्या सभा आम्ही कॅप्चर केल्या, ते व्हिडिओज आम्ही अपलोड केले. ते व्हिडिओ अपलोड केल्यानंतर काही मंडळींचे असे प्रश्न होते कमेंट्समध्ये की जरांगेंच्या सभांना पैसे कोण पुरवतं, सगळ्यात मोठा प्रश्न होता.
नाही, तो प्रश्न अनुत्तरितच आहे अजून.
काय वाटतं तुम्हाला? तुम्ही आता बऱ्याच ठिकाणी सोबत राहिलेले आहात त्यांच्या.
नाही ना, मी स्पष्ट बोलतो, मी सत्यस्थिती मांडणारा माणूस आहे. मला एकशे दोन सांगायचे नाही. जे मला दिसलं, जे मी ऐकलं, जे मी पाहिलं आणि जे मी अनुभवलं, मी तेच बोलणार.
हा ना, पण आम्हाला
हां, असं काय निदर्शन आलं नाही ना की पैसे कुठून यायचे. मी सांगतो ना, माझ्यावर आमची गाडी आम्ही आमच्या फिरायचो, तशा अनेकांच्या गाड्या होत्या, समाज स्वतःचा खर्चून फिरला.
कमेंटमध्ये
कोणत्या गाड्या?
सगळं समाजाचा खर्च होतो.
दौऱ्याच्या गाड्या होत्या, ते गाड्या आपापल्या खर्चानेच फिरल्या ना.
बरं, आता ज्या गाड्याचा ताफा राहायचा, हजार हजार गाड्यांचा ताफा असायचा, याचं मॅनेजमेंट कसं होतं आणि ते कसं यायचं? जरांगेंना कोण गाडी कुणाची असायची किंवा कुणाची गाडी?
समाज बांधवाची गाडी राहायची ना,
अच्छा, मला वाटतं तुम्ही बऱ्याचदा तुमच्या गाडींमध्ये घेऊन
कधी माझ्या गाडीत बसले, कधी तर समाजसेवकाच्या गाडीत बसले, मराठा सेवकाच्या गाडीत बसले.
अच्छा, म्हणजे असं वैयक्तिक असं कोण नाही, तर समाजाच्या माध्यमातून त्या गोष्टी दिल्या जायच्या.
नाही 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 नाही,
बरं, एक महत्त्वाचा प्रश्न आहे सर की हे आंदोलन आणि या आंदोलनातून तयार होणारी एक विचारसरणी, ही प्रत्येक आंदोलनाचं मी म्हणेल की गाभा असते, ती विचारसरणी आज कुठेतरी वेगळ्या पद्धतीनं चालली असं वाटतंय का तुम्हाला?
येणाऱ्या काळात ते स्पष्ट होईलच.
कशा पद्धतीनं, काय काय स्पष्टीकरण असेल तुमचं त्यावर?
नाही, माझं स्पष्ट असं राहील की बा आज समाज ट्रोल करतोय, शिव्या देऊ राहिला, तेच लोक माझं नाव घेतील. काय खरं बोलतात माणूस.
अच्छा, म्हणजे लक्षात येईल लोकांच्या असं म्हणणं.
उशिरा म्हटलं ना तुम्हाला, आम्हाला 2 वर्ष लागली. तुम्ही आता बोलले ना, तुम्ही सोबत राहिले, दौऱ्यात फिरले, आमच्या सारख्यालाच उशीर लक्ष द्यायला 2 वर्ष लागले. सर्वसामान्याला फार वेळ लागेल, सर्वसामान्य बांधवाला हे समजायला फार वेळ लागणार आहे.
पण जरांगे पाटील यांच्या लढ्याला यश आलंय का असं वाटतंय का तुम्हाला? कारण आता 2 वर्ष झालेत, किंवा किती प्रमाणात यश आलंय असं काय वाटतं?
नाही ना, कुठं आरक्षण भेटलं? आरक्षण भेटलंच नाही.
बरं, आता मुंबईला गेल्याच्या नंतर हैदराबाद गॅजेट आपल्या हातात दिलं आलं आणि त्यावेळेस जरांगे पाटील
हैदराबाद गेट लागू झालं नाही. मराठा जात कुणबी प्रमाणपत्र कसं काढायचं त्याची कार्यपद्धती घेऊन आलो आम्ही तिथून.
ओके, पाटील म्हणाले होते अख्खा मराठवाडा आरक्षणामध्ये गेलाय.
हां, कुठं GR आणला? नाही नाही, काही नाही गेला मराठा आरक्षण.
म्हणजे जे ज्या पद्धतीनं
जो आकडा ते सांगतात 56 लाख नोंदी, तो फुगीर आकडा आहे. तो 56 लाख नोंदी अशा आहेत त्या 1965 पासून जर धरलं, काउंट केलं तर त्या नोंदी तेवढ्या होतात.
अच्छा, म्हणजे
म्हणजे ज्यांना ऑलरेडीच आरक्षण होतं जे विदर्भात आहे ते पण कन्सिडर होतं.
विदर्भात ऑलरेडी मराठा समाज कुणबी आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये संपूर्ण मराठा समाज कुणबीत आहे, खानदेशमध्ये कुणबीत आहे.
म्हणजे तो पण आकडा.
लढा फक्त होता मराठवाड्यापुरता, याला व्यापक स्वरूप का दिले गेला तो पण प्रश्नानुत्तरित आहे.
सांगा ना मग त्याचं उत्तर काय असं?
ते आम्हाला काय माहिती, त्यांच्या मागे पळायचो आम्ही, चला इकडं.
पण सर असं नाही ना होणार की पळायचं म्हणून पळायचं, त्याच्या मागे कुठली तरी भूमिका. आता तुम्ही एक संस्थापक अध्यक्ष आहात हा ना, तर मला हेच म्हणाय,
अहो ते नेतृत्व होतं ना, ते म्हणायचे भाऊ आपल्या विदर्भाला निघायचं, आम्ही निघलो त्याच्या पाठीमागं, त्यांच्यावर विश्वास टाकला ना आम्ही.
मग तुम्हाला असं वाटतंय का की सध्या तुमचा विश्वासघात झालेला आहे म्हणून?
मग ते काय सत्य बाहेर काय येऊ राहिलं? मग मी बोलतो का बरेच एवढं मीडियासमोर? हां, त्यांनी समाजाला खरं सांगावं की समाजाला काही भेटलं नाही, समाज अंधाराकडे चाललेला आहे, अंधकाराकडे समाज चाललेला आहे.
बरं, तुम्हीच आता तो जाणून बुजून आता सांगितलं जात नाहीये. आता त्याचं कारण इलेक्शन आहे, आता निवडणुका आहेत, हे पण कारण असू शकतं.
असं आहे. हां, ते फक्त पाटील सांगतील ना, पाटलालाही मीडियाने प्रश्न विचारावा.
आता तुम्ही बोलता होता, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही दिलेलं आहे. एक दोन प्रश्न घेऊयात आणि संपवूयात. ही वेळ जी आहे आता इलेक्शनची वेळ आहे, मग ह्या इलेक्शनच्या वेळेमध्येच तुम्ही बोलता होतात, त्याचं काही कारण?
नाही भाऊ, आता मला सहन होईना ते.
अच्छा.
हां, इलेक्शन तर समजा ते योगायोगाने आले, पण मला बोलायचंच होतं. मी याच्या अगोदर बोललो होतो एक 2-3 महिन्यापूर्वी, सत्य बाहेर मीच आणणार.
पण तुम्ही बोलताना तुम्हाला माहीत होतं की ज्यावेळेस मी माझी भूमिका मांडेल त्यावेळेस काही लोक मला ट्रोल करतील, विरोध करतील,
हे सगळं मला माहीत असताना मी करतोय. ते म्हण आहे आपल्या मराठीमध्ये, मांजराच्या गळ्यात घट्टा कोण बांधणार, तर मी तो घंटा बांधून घेतला.
तरी सुद्धा.
आणि मी जे बोलतोय हे फक्त माझ्या एकट्याचं मत नाही आहे, असं अनेकांचं मत आहे. आता समाज बांधव इथून पुढे बोलते होतील पहा.
सगळ्यात सुरुवातीला धाडस केलं बारसकरांनी, त्यांना त्या स्टेजवरनं खाली यायला सांगितलं किंवा त्या लाईव्हमधनं,
हो हो, हाकलून दिलं.
तर तिथून पुढे ते बरेचसे ट्रोल झाले, बारसकर मारतो कुठला महाराज आहे वगैरे समथिंग हां.
हां, मी पण ट्रोल होणार ना, त्यात नवल काय? सत्य मांडत असताना माणसाला ट्रोल करतात लोक, दगडं मारतात, शेण अंगावर फेकतात. ती तयारी माझी, ती तयारी माझी.
अच्छा.
समाजाची फसवणूक होऊ देणार नाही मी, बस.